विधानसभा देखील लढवली होती मखाई सहकारी कारखाना लढत पुन्हा एकदा आपण आदिनाथ सहकारी निवडणुकीमध्ये उमेदवार अर्ज दाखल केले आपल्यासमोर दिग्गज एक आमदार आहेत माझे आमदार आहेत त्यांच्या जर आपण निवडणूक लढवत आहे का कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर आणा आमची भूमिका ही ठरलेली आहे आम्ही पहिल्यापासून आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सहकारी तत्वा चालावा या भूमिकेतूनच निवडणूक लढवतोय आणि आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की का पर, का के का कर हा कारखाना विनोद करण्यासाठी म्हणजे मी भूमिका अगोदर मांडली पाहुणी पण भूमिका मांडली पण त्याला प्रतिसाद इतरांकडून मिळाला नाही म्हणून ही निवडणूक लागलेली आहे आमची एकच भूमिका आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सहकारी तत्व चालला पाहिजे याच्यामध्ये आपण पाहतो की बागल गटाने देखील माघार घेतली जगतापघार घेतली त्यांच्या पाठिंब्यासाठी काय आपला संपर्क झालाय का निश्चितच आम्ही त्यांचा पाठिंबा घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत आमचा संवाद चालू आहे निश्चितच तालुक्यातली संस्था वाचली पाहिजे त्यासाठी यासाठी सर्व सर्व तालुकावासियांनी एकत्र आलं पाहिजे आणि ही संस्था चालवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे यापूर्वी आपण आदिनाथ बचाव समितीच्या माध्यमातून देखील कारखाना चालवण्यासाठी प्रयत्न केला परंतु त्यामध्ये यशस्वी चांगल्या पद्धतीने होऊ आता नेमकं कसे स्पष्ट पॅनल आहे आता तुम्हाला सांगतो की आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस गाळप केलं जवळजवळ अठ्ठ्याहत्तर हजार गाळप झालं तर तीन वर्ष कारखाना बंद होता आणि तो सहकारी तत्व जो कोर्ट मॅटर झाल्यानंतर सहकारी तत्व झाला आणि त्याला उशीर झाला म्हणजे तो जो नोव्हेंबरमध्ये काहीतरी निकाल लागला होता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आणि तीन वर्ष कारखाना बंद असल्यामुळे त्याच्या मेंटेनन्सला वेळ लागला त्यामुळे तो कारखाना चालू होताना जानेवारीत चालू झाला त्यामुळे अष्ट्याहत्तर हजार गाळप झालं नाही तर तो लवकर निकाल झाला असता तर लवकर चालू जास्त गाळप झालं असतं निश्चितच आम्ही त्या ठिकाणी कारखान्यात शेतकऱ्यांचं पेमेंट असेल कर्मचाऱ्यांचे पगारी असतील वाहन मालकांचं पेमेंट असेल सगळ्यांचे पगारे आम्ही वेळेत आणि पेमेंट वेळेत केलेलं आहे त्या काळात आणि निश्चितच अशा पद्धतीने आम्ही सर्व तालुक्यातील सभासदांना चांगले जाणकार मंडळींना अनुभवी मंडळींना बरोबर घेऊन बुर तशाच पद्धतीत चांगल्या प्रकारे आम्ही कारखाना निश्चित चालवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत कारखान्याचं भांडवल कधी का आहे देणं जास्त आहे जर करण्यासाठी उपलब्ध भांडवला आता याच्यामध्ये तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की खरं तर ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची आहे बिनविडक करायची आहे <laughs> त्या सर्व गटप्रमुखांनी त्यांची त्यांची जी काही लोक घेणार कोणाची पाच असतील कोणाचे चार असतील त्या त्या संख्येप्रमाणे त्या प्रमुखांनी जबाबदारी घेतली पाहिजे होती आणि ती जर घेतली असती तर निश्चितच कारखाना बिनविडत झाला असता आणि हा खर्च बी वाचला असता आणि या कारखाना चालू करायला जास्तीत जास्त पंधरा कोटी रुपये लागणार आहेत आणि साखर पडेपर्यंत काही शेतकऱ्यांची बिलं देणं सुरुवातीला लोकांचा विश्वास तर संपादन करावा लागेल काटा पेमेंट ज्याला म्हणतो तशा पद्धतीने काही दहा बारा दिवस करण्यासाठीची काही रक्कम अशी म्हणून पंचवीस कोटीची रक्कम झाली की तो कारखाना चालू व्हायला काही अडचण नाही कारण ऑलरेडी त्या कारखान्याचा मेंटेनन्स आम्ही जेव्हा असल्या तर गाळप केलं आणि नंतर पुन्हा काय थोडंफार गाळपलं त्यात बऱ्यापैकी मेंटेनन्स कारखान्याचा झालेला आहे आता एक आजी आमदार आहेत एक माझे आमदार आहेत त्याचं आव्हान तुमचा आहे त्याला कस काय आता मी एक उदाहरण सांगतो मला कालच एका बांधकाम मंडळीने बसल्या बसल्यानंतर एक चर्चा केल्यानंतर एक अनुभव सांगितला की एक वेळ अशी परिस्थिती ज्यावेळेस मामा वाढल्यानंतर मकाही बेनिरोध झाला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा आदिनाथचं इलेक्शन लागलं आणि त्यावेळेस मोहिते पाटील गट आणि बादर गट एकत्रच काम करत होते आणि त्यावेळेस अचानकपणे बा असं ठरलं की बादर गटाने ते एकत्र येणार नाहीत मोहिते पाटलांनी वेगळी भूमिका घेतली बागलगट त्यावेळेस अर्ज भरले गेले होते मग अचानक बागलगटाला मला वाटतं काय काय ठिकाणी एकाच घरातले दोन दोन उमेदवार सुद्धा देण्याची वेळ आली होती म्हणजे उमेदवार शोधण्याची वेळ आली त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी ती निवडणूक लढवली मला वाटतं दशरथांना असतील सुभाषांना सावंत असतील या दोघांनी स्टेज गाजवलं बाकी कोणी मंडळी स्टेजवर नसायची आणि ह्या दोघांनी स्टेज गाजवून ते पूर्णपणे इलेक्शन चांगल्या मताधिक्यांनी कुठल्याही जन गावात गेल्यानंतर असं लक्षात द्यायचं की लोक नसायचे तिथं सभेला बसल्यानंतर तिथं पण तरी सुद्धा जनतेक उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन तो कारखाना बागलगाटाच्या ताब्यात त्यावेळेस दिला होता त्यामुळे ह्या जनता ठरवणारे आता किती बलाढ्य उमेदवार असले तरी जनतेला कळत आहे कोण चांगले कोण वाईट आहे कोण काय करू शकतं जनता हुशार आहे आपली निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल दिसेल सर आपण सुरुवातीपासून जे भूमिका ठेवलेली आहे की जर योग्य आणि सक्षम जर पर्याय जर मिळाले त्यातनं सर्व जणांचा जर विचार झाला बिनविरोधसाठी तर त्या योग्य आणि सक्षम पर्यायासाठी आम्ही सोबत तयार आहोत म्हणजे अर्ज माघार घेणे असेल किंवा चर्चेसाठी बरोबर आपले कोणासोबत प्रयत्न चर्चेसाठी आता चर्चेच्या संदर्भात आम्ही संजय बाबा शिंदेशी संपर्कात होतो कारण बिनविरोध जे जे आहेत आणि आपले जे जी जगता भाऊ आमचा संपर्क होता कारण भाऊ बिनविरोध करायचे म्हणायचे आणि मामांची पण भूमिका होती बिनविरोधाची पण समोर दुसरं महाविकास आघाडीच्या कुठलेही इतर दोन किंवा मोहिते पाटील गट असेल किंवा नारायण पाटील गट असेल यांनी कधीही विनिरोधाची भूमिका घेतली नाही त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करायचा विषय नव्हता पण डांगेसाहेब एक प्रयत्न करत होते पण त्या माध्यमातूनही वेगवेगळे पर्याय समोर आले आणि ते पण पर्याय चांगले वाटले काही असे पर्याय आले की बाबा मेन गटातले त्यांनी कोणीच इच्छा चे नाही म्हटलं आम्ही तयारी पाठीमागं राहायला पण आमची जी चार चार पाच पाच लोक आहेत ती चांगली सक्षम असावी ज्यांना कारखाना चालवण्याचा अनुभव असावा आणि ते काहीतरी त्याच्यामध्ये स्वतःच काहीतरी योगदान देणारी असणारी लोक असतील तर निश्चितच असं एकत्रीकरण झालं तरी आम्ही तयार आहोत अशी भूमिका आता तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर ते योग्य राहील आम्ही निश्चितच त्यांच्यासोबत आम्ही एकत्र बचाव समितीच्या माध्यमातून कारखाना चालवलेला आहे आम्ही त्यांना निश्चितच आवाहन करू की आमच्या सोबत या म्हणून आता सगळेच वेगवेगळे गट असल्यामुळे काय निर्णय घेतील तालुक्यातील बागल आणि जगतापासून पुढे त्यांना कशा प्रकारे आम्ही निश्चितच त्यांची संवाद चालू आहे आम्ही प्रत्येक त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही सुद्धा कारखाना आमच्याकडे आल्यानंतर तुमचं सुद्धा सहकार्य आपल्याला लागणार आहे आम्ही जरी समजा त्यातले काही संचालक असलो तर निश्चितच तुमचे काही जाणकार मंडळी तुमच्या सहकार्यानेच आम्ही हा कारखाना निश्चित चालू करणार आहोत हा कारखाना फक्त काही पैशाच्या स्वरूपातच मदत नसणार आहे त्याला ऊस असेल इतर गोष्टी त्याला बऱ्याचशा लागणार आहेत तर त्यासाठी आम्ही निश्चितच त्यांच्याकडे जाणार आहोत सर आपलं पॅनल पूर्णता म्हणजे पूर्ण झालेलं दिसून येत नाही कमी झालेलं दिसून येत आहे दोन ठिकाणी अर्ज आहेत एकवीसचे सदस्य संख्या असताना आपली कुठेतरी आमचे दोन ठिकाणी अर्ज एकोणीस उन, एक ठिक एकोणीसच उमेदवार त्याच्यामध्ये आमचा पॅनल पूर्णपणे होता म्हणजे तुम्हाला सांगतो आमच्यातल्या एका उमेदवारानं आम्हाला जेव्हा शंका आली होती थोडीफार त्याला आम्ही आदल्या दिवशी विचारलं होतं की तू काय करणार त्याने आम्हाला अश्युरन्स दिलं की बाबा काय अडचण नाही त्यांनी अचानक पाठीमागे घेतल्यामुळं आणि आम्ही कोणाचाही एकही उमेदवार आयात केलेला नाही जे आम्ही सुरुवातीपासून ज्यांचे अर्ज भरले तेच आमचे उमेदवार आहेत नाहीतर कुठून तरी उमेदवार आणायचा त्याला तात्पुरता उमेदवारी देऊनही गेला अशी एकही गोष्ट आम्ही केली नाही अण्णांची उमेदवारी म्हणजे संस्था प्रतिनिधीमध्ये त्याच्यामध्ये उमेदवार बऱ्याच ठिकाणी मिळत नाहीत नवीन लोकांना तर पण तिथं अण्णांसारखा एक सक्षम पर्याय आम्ही त्या संस्था प्रतिनिधीमधून दिलेला आहे आणि ओबीसीमध्ये सुद्धा आपण म्हटलं की शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमच्याकडे जे एक दोन येणार होते म्हणजे एक आपला दळवी म्हणून उमेदवार होता त्यांनी अर्ज भरल्यानंतरच आमच्या संपर्कात आला ते म्हणणे आम्ही निश्चित तुमच्याबरोबर आहोत आम्ही फॉर्म ठेवला त्याचं मंजूर झाला सगळं झालं परंतु अंतिम क्षणी तो मला सभासदाच्या यशतून उभं राहायचं आहे ते अशक्य गोष्ट होती कारण आमचे खालचे उमेदवार सगळे फायनल झाले होते त्यामुळे तिथे एक डबल उमेदवार झाला बाकी बऱ्यापैकी नवीन उमेदवार एवढं सोपं नाही अशा पद्धतीनं पॅनल तयार करणं तो आम्ही निश्चित आणि चांगले पण आहेत उमेदवार जे आहेत काही युवकवर्ग आहेत काही वाहन मालकं आहेत काही कर्मचाऱ्यांमधले प्रतिनिधी आम्ही घेतलेले आहेत काही शेतकऱ्यांमधून प्रतिनिधी आहेत काही जुनी जाणकार मंडळी आहेत माझे संचालक आहेत की ज्यांचा अनुभव चांगला आहे त्यांची इमेज चांगली आहे काही माझे सरपंच आहेत की ज्यांनी पंधरा पंधरा दहा दहा वर्ष त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये काम केलेले आहेत काही उद्योजक आहेत अशा पद्धतीने आम्ही सर्वपूर्ण असा आम्ही सगळ्या वर्गाला न्याय द्यायचा प्रयत्न केला प्रचाराचा शुभारंभ कधी उद्या सकाळी आमचा प्रचाराचा आम्ही आठ वाजता फोडणार आहोत आम्ही सर्वांना आवाहन करेल तालुक्यातील सभासदांना की त्यांनी त्या कार्यक्रमाला फुटे फुटे पोहोचणार अण्णा आपण कारखान्यातलं एक जुनं जाणत नाळा असेल नेतृत्व आहात सध्याच्या ह्या निवडणुकीमध्ये नव नवा गट आहे नवं नेतृत्व आहे तुमचं मार्गदर्शन आहे कशाप्रकारे कारखान्याच्या निवडणुकी केल्या आता म्हणजे त्यांना विजयापर्यंत परत नेण्याचं आपली रणनीती रणनीती आम्ही तुम्हाला कशी काय सांगितली पण आपली कशा प्रकारे काय नेमकं नियोजन कसं असणार रणनीती आता आमची आता उद्यापासून खरंच सांगली की एक्सपोज नाही करू शकत मुलांना तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करत होता आज त्यांच्या विरोधात तुम्ही लढाई उभं राहताय कसं नेहमीच आहे की लढाई आमची व्यक्तीच्या विरोधात नाही प्रवृत्तीच्या विरोधात आहे ज्या प्रवृत्त्या समाजघातक आहेत किंवा कार्यकर्त्याला दाबणारे आहेत या प्रवृत्तीच्या विरोधात व्यक्तीचे विषय नाही कारखान्याचे कामगार असतील आमच्या विरोधात आंदोलन देखील केले होते आता तुमच्या उमेदवाराच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्यांना न्याय दिला शंभर जर असं सभासदांनी ज्यांच्याने जर आमच्यावर विश्वास टाकला तर निश्चितपणे त्या ठिकाणी असणारे जी कामगारांची जी अनेक वर्ष हळसाळ झालेली आहे जे प्रपंच उद्धवस्त झालेले त्याचबरोबर इथला वस्तुत्पादक शेतकरी असणारा वसुत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे त्याला आपल्या हक्काचे दोन्ही सहकारी साखर कारखाने इथं असताना ज्या कारखान्यावर त्याला हरपटी घालायची पाणी आली लोकांच्या पाया पाडायची पाहणी आली तर त्यांनी जर आम्हाला चांगल्या पद्धती संधी दिली तर आम्ही म्हणजे एक असा नभ होतो न भविष्याचा कारभार आधीला माध्यमातून महाराष्ट्राला दिशा दिशादर्शक ठरेल अशा पद्धतीचा कारभार करण्याचा आमचा माणूस नाही अण्णा आता राजकारणाचा जर काही विचार केला कारखान्यातल्या तर सुभाष आबा गुळवे हे रोहितदादा पवार यांच्या बारामती या सध्या काम करतात त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आहेत आणि रोहितदादा पवार यांच्याच पक्षामध्ये त्यांच्यात नेतृत्वाखाली नाणाबा काम करता येतं आणि आता तेच संजय मामा शिंदे माझे आमदार माहीत यांच्याकडे सध्या तिथं प्रचाराच्या नारळाला कुठंतरी उपस्थित राहणार आहेत कुठंतर ह्या सर्वच राजकारण शेतकऱ्यांना म्हणजे किंवा उत्पादकांना योग्य वाटतं कसं काय योग्य आयोगाचे विषय शोभा शाह गुळवे सारखा एक शून्य माणूस ज्याने आधीरा कारखान्यावर पाच वर्ष व्हायचं मूलभूत बसवलेलं आहे सहकारामध्ये ज्यांना चांगला अनुभव आहे नेतृत्वामध्ये आता तो माणूस जर त्याच्या स्वपक्षाच्या आमदाराला सोडून जर संजय बाबाशी निघडत जात असेल तर ही सुद्धा लढाई प्रवृत्तीच्या विरोधातली आहे पक्षाच्या विरोधातली नाही असं मला वाटतं त्याचा खुलासा सुद्धा ते करते कुठेतरी <laughs> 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 uh, आबांना तिथून सुभाष आबांना कारखान्यावरून ज्यावेळेस कारखाना कारखान्यावर ते आले होते त्यावेळेस तिथून त्यांना हाकलून देण्यात आलं सांगण्यात येते त्याच कुठेतरी आता हे नाही शंभर टक्के त्याच्या मनात राहणारच आहे ना देज़े देज़े दे एक जबाबदार माणसाला एक जबाबदार माणूस आईबाईवर काही घाणघाण बोलतो तिथून हातलून देतो तसं काही स्वतःच्या आणि ती माणूस तिथं गेल म्हणजे काय गुंडगिरी किंवा दादागिरी करायला सुभाष आपण गेलेला नव्हता ती रितसरपणे त्या कारखान्याच्या प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्याला आणि एम एसी बँकेच्या लोकांच्या बरोबर तिथं त्यांचं ते प्रस्ताव देण्यासाठी गेलेली होती त्यामुळे इतकं काय करावं करायचं त्या ठिकाणी सुद्धा काही कारण नव्हतं आता सुभाष आम्हाला आमची एवढीच विनंती राहणार आहे की आता व्यक्त व्हायला शिका जो तुमच्यावर अन्याय झाला आहे तुम्ही ते झाल्यानंतर तुम्ही तुमची एक काढलेला व्हिडिओ मला वाटतं इंदापूरच्याच पत्रकारांनी त्यांची मुलाखत घेतली होती तो व्हिडिओ करमाळ्या तालुक्यातले सभासद व्हायरल झालेला आहे तर त्यांनी तो व्हिडिओ पुन्हा व्हायरल करावा आणि त्यावेळेस नेमकं काय काय घडलं होतं तिथं तुम्ही बोर्ड ला गेला तिथं तुमचा फेकून गेला पवार साहेब अजितदादा त्या ठिकाणी फोटो होता तू कसं पायदळी तोडवल्या गेला मेहरबानी तिथं तुझा ते काय काय झालं त्यांनी ते सर्वसामान्य लोकांना सांगाव ना काय आणि म्हणून आम्ही म्हणतो की ही लढाई जी आहे ती कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही तर इथे प्रवृत्तीच्या विरोधातली ती लढाई असावी असं आम्हाला सुरुवातीला गटातटाची वाटणारी नाही निवडणूक नंतरच्या आठ ते दहा का दिवसाच्या कालावधीत सरकारच्या मदतीशिवाय कारखाना चालू शकत नाही अशा नेरेटिव्ह येऊन पोचलेली आहे तर लोकांना मातारांना विश्वास देत असताना की कशा पद्धतीने कारखाना चालू यासाठी काय आश्वासन किंवा काय विश्वास द्या आता कसं आहे की जी जी पण त्यांना आवड येत आहे बरोबर कोणी कोणाला काय आश्वासन दिलंय याची काय गॅरंटी नाही आहे ह्याच्यामध्ये आता जे माहिती म्हणून बोर्ड लावतायत मला सांगा त्यांनी माहितीकडून इलेक्शन लढवलंय का त्या माहिती घटक तरी आहेत का त्यांनी प्रवेश तरी केलाय कुठल्या पक्षात त्यामुळे ते उगा आपल्या लोकांच्या हा प्रकार आहे कुठली माहिती म्हणून आता जे माहिती ते होती ते माहितीच्या विरोधाच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केलेला आहे त्यामुळे ही माहितीचे म्हणून बोर्ड हे चुकीचे जनता ओळखते तालुक्यातली जनता सोज्ञ आहे आम्ही सुद्धा मायुतीचे नेते असतील किंवा महाविकास आघाडी आमचे सगळ्यांशी संबंध चांगले पण संस्था उभा करताना आम्ही सगळ्यांच्या संपर्कातूनच उभा केलेले त्यामुळे वरती सरकार कुठलंही आलं तरी निश्चितच त्याची मदत करण्याची भावना असते तुमचं फक्त प्रपोजल योग्य पाहिजे तुमची मांडणी योग्य पाहिजे आता ज्यावेळेस अकराशे कोटी दिले नऊ का कारखान्याला त्यातल्या एका काँग्रेसच्या माणसाला पैसे दिलेत ना सरकारने त्यामुळे आम्ही जरी अपक्ष म्हणून निवडून आलो तरी आम्ही निश्चित सरकारकडे योग्य प्रकारे आम्ही करून आम्ही सरकारकडून निश्चितच मदत घ्यायचा प्रयत्न करणार आम्हाला काय पवार साहेबांना भेटा हा गेलो हो आम्ही साहेबांनाही तालुक्यातली परिस्थिती सांगितली आणि मग ते तुम्ही स्थानिकांशी बोलतो बिनविरोधाच्या संदर्भात मी साहेबांना आवाहन करायला गेलो साहेब मग कारण त्यांचे म्हणजे राष्ट्रवादीची जी काही महाविकास आघाडीची होती त्यांची भूमिका विनिरोधाची नव्हती त्यामुळे आम्ही एकच प्रयत्न केला साहेबांना भेटून किंवा विनिरोधासाठी तुम्ही सगळ्यांना बोलवलं तर विनिरोध होऊ शकता सर आपण दिग्विजय बाघल यांच्याशी चर्चा केली काय दिग्विजय बाघल यांची ही आपली भेट झाली होती आम्ही भेटतो ना कार्यक्रमात भेटत असतो काय चर्चा आहे काय म्हणजे त्यांच्या पाठिंब्यासाठी किंवा काय कसं काय त्या सगळ्या गोष्टी होतीलच आम्ही आमचा विरोध हा फक्त आम्ही मकाईला विरोध केला फक्त भाव जी काय शेतकऱ्यांची दिली होती त्या संदर्भातली आमची लढाई होती इतर आम्ही बाकीच्या विषयाबद्दल लढाई किंवा इतर गोष्टी आम्ही दिसतो ना आणि तेवढंच नाही मी माझ्या सासऱ्याचं सुद्धा बिल अडकलं म्हणजे कारखान्याचं बिल अडकलं होतं त्यासाठी सुद्धा मी शेतकऱ्यांच्या बाजूने बनवून त्यांचे पैसे मिळवून दिले किंवा म्हणजे मामाच्या सुद्धा कारखान्यातले काही पैसे द्यायचे ते मी तिथं कारखान्यावर आंदोलन केलं त्यामुळे त्याच्या वेळेसच्या त्या गोष्टी असतात इलेक्शनच्या पिरियडमध्ये मध्ये ती काय मतभेद असावेत मतभेद असू देत ही आमची भावना आहे आणि तीच पुढे आम्ही ठेवणार आहोत आता या निवडणुकीत समजा आपलं असं समजा जे आपण विजयी तर कारखाना कसा चालवला त्याच्यामध्ये पहिले दहा प्रयत्न राहील की आम्ही आमचे जेवढे संचालक आहे त्यांना सुरुवातीलाच सांगितलेले की आपल्याला कारखाना सुरुवातीला कमीत कमी पंधरा कोटी रक्कम लागणार आहे सुरुवात त्या संदर्भात काय माझ्या कॉन्टॅक्टनेतले का काही सुभाषांना आपले सुभाष बाबू शिंदे बँकेचे संचालक आहेत आणि आमच्या इतर नेत्यांशी संबंध आहे आम्ही निश्चितच सुरुवातीला चालू करण्यासाठी मदत आमच्या माध्यमातून सभासद मदत करतील काही बँकेकडून मदत सुरुवातीला चालू करून एकदा पोतं बाहेर पडलं साखरेचं की कुठली बँक त्याला मदत करायला तयार असते आणि सरकारकडे लगेच आम्ही प्रपोजल देऊन जी काय आता तुम्हाला माहितच असेल मग यायला मदत मिळालेली आहे भाजप सरकार निश्चितच कारखान्याला मदत करणारच आहे तिथून पुढे आम्हाला मदत मिळेलच काय अर्थ सगळ्यात मोठा प्रश्न आहे कामगारांच्या पगारीचा आता कामगारांचे काम प्रतिनिधीच आमच्या बरोबर आहेत आता सध्या हे निवडणूक पार पडल्यानंतर जसा कारखाना चालेल आता सुद्धा समजा हा बाडेत आता कोणाला दिला तर ते कामगारांच्या पगाराविषयी बोलतायत का है। नाही निश्चित पण सहकारी तत्त्व चालल्यानंतर त्या कारखान्यातले जे काय थोडे थोडे पैसे राहतील तसे मागच्या पगार क्लिअर करत करत होत जातील आणि वरून काही मदत मिळाल्यानंतर तो भाग वेगळाच्या माध्यमातून तिथं बँकेत पैसे जमा आहेत कर्मचाऱ्यांच्या पगारीचे दोन तीन कोटी काहीतरी साडेतीन कोटी जमा आहेत ती त्याच्यावरती एकदा ते सगळं कारखान्याच्या कर्म काय म्हणतो ऑफिसरच्या लोकांनी त्यांनी दिलं बाबा हे ह्याचा पगार आहे निश्चितच त्यांचे त्यांचे पगार मिळणार आहे त्या ठिकाणी आणि आता तुम्हाला एक सांगायचं आता किती हे चिन्ह मिळालेलं आहे म्हणजे शासनातून अधिक असं आत्ता झालं हे चिन्ह आम्हाला मिळालं